क्रांतिकारी जय भीम. सर्वप्रथम सर्व भारतीय महिलांना या महिला दिनाच्या निमित्ताने शुभेच्छा देते. जागतिक महिला दिनाच्या सर्व भारतीय महिलांना हार्दिक शुभेच्छा. खूप आनंदाचा असा दिवस सर्व महिलांसाठी. आज मी शाळेत जाताना येताना पाहिलं की मेट्रोमध्ये सुद्धा बरीच गर्दी महिलांचीच होती, म्हणजे पुरुषांपेक्षा जास्त महिलाच होत्या आणि खरेदी सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये आज झालेली आहे. म्हणजे मला वाटतं की मूळचंदचं पूर्ण दुकान आज खरेदी झालेलं असावं बहुतेक. बऱ्याच महिलांची खरेदी आणि सगळीकडे म्हणजे असं आनंदाचं वातावरण. त्यामुळं म्हणजे छान वाटलं की त्या निमित्ताने महिला बाहेर पडल्यात, <laughs> खरेदी केली, म्हणजे चांगलं वातावरण सगळीकडे होतं. महिला दिन म्हटलं की महिलांना एक वेगळा उत्साह असतो, वेगळा आनंद असतो. एक गमतीने काहीतरी एक म्हटलं जातं नाही का की म्हणजे महिला दिन हा फक्त मानण्यासाठी, म्हणजे 8 मार्च हा एक दिवस फक्त मांडण्यासाठी, पण इथून पुढं 7 मार्च पर्यंत महिला दिवसच असतो असं गमतीने म्हटलं जातं. पण म्हणजे कसं आहे, 5% ते खरं असलं म्हणजे 95% ते खरं होत नाही. कारण आपण आज बघतोय महिलांची परिस्थिती आपल्या भारतामध्ये, आपल्या महाराष्ट्रामध्ये. महिला म्हणजे एक दरी महिलांमध्ये दिसते. म्हणजे माझ्या अनुभवानुसार मी असं बघते की काही महिला आहेत, उच्च शिक्षित महिला आहेत की ज्यांनी खूप शिक्षण घेतलेलं आहे, ज्यांचा बुद्ध्यांक खूप हाय लेवलचा आहे, उच्च विद्या विभूषित आहेत, वेगवेगळ्या नोकऱ्यांवर आहेत, म्हणजे कुटुंब सांभाळतात, तल्लख बुद्धीच्या आहेत, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये भरारी घेतलेली आहे, अशा महिला आहेत. आणि काही महिला आहेत की ज्यांचं अजूनही परिस्थिती अशी आहे की आता सकाळचं झालंय, संध्याकाळचं काय, हा म्हणजे महिलांना मोठ्या प्रमाणात एक प्रश्न भेडसावत आहे. आणि <coughs> अशा दरीमध्ये आपण हा महिला दिन साजरा करतोय.
महिला दिन साजरा करत असताना म्हणजे आपण महिलांनी एक स्वतःला असा एक प्रश्न विचारला पाहिजे, की बाबासाहेबांनी जर हिंदू कोड बिल लिहिलं नसतं, बाबासाहेबांनी जर संविधानामध्ये आपल्याला अधिकार दिले नसते, तर मग हा महिला दिन कसा असता? की महिला दिन असता की नाही? हा एक प्रश्न आपल्याला स्वतःला विचारण्यासारखा आहे. कारण मला असं वाटतं, की म्हणजे ही जी दरी मी बघते, त्या दरीमध्ये प्रकर्षाने मला असं जाणवलं, की महिला दिनाच्या निमित्ताने म्हणा किंवा महिलांना एक स्वातंत्र्य मिळालं त्या निमित्ताने म्हणा, महिला खूप फॉरवर्ड झालेल्या आहेत. खूप उच्च विचार त्यांचे झालेले आहेत. वेगळ्या पद्धतीने राहतात, म्हणजे राहायलाच पाहिजे, काहीच प्रश्न नाही. कारण महिला दिन ज्यावेळेस आपण साजरा करतो किंवा म्हणजे <chuckles> महिलांसाठी एक वेगळं काहीतरी आहे बाबा, असं ज्यावेळेस आपण म्हणतो, तेव्हा म्हणजे समाजामध्ये स्त्री आणि पुरुष दोघांनीही फॉरवर्ड होणं त्या निमित्ताने गरजेचं असतं. म्हणजे फक्त महिलांनीच पुढारलेल्या विचाराचं व्हायचं आणि पुरुषांनी मग तेच महिलांकडून त्याच अपेक्षा कराव्या, म्हणजे तू नोकरी सुद्धा कर, तू बाहेरचं सुद्धा बघ, तू घरातलं सुद्धा बघ आणि मग मी आहे, मी आहे तुझ्या सोबतीला. असं जे चित्र आहे ते थोडंसं बदलावं असं मला वाटतं. कारण म्हणजे काही प्रमाणात महिला पण अशा झालेल्या आहेत समाजामध्ये की <chuckles> महिला दिन साजरा करायचा किंवा महिलांना स्वातंत्र्य मिळालं म्हणजे महिलांना असं वाटतं की मी जीन्स पॅन्ट घातली, मुलांसारखे कपडे घातले किंवा मग केस कापले, मुलांसारखे केस केले किंवा मग विडी सिगारेट वगैरे ओढली किंवा 1-2 पेग मारले, म्हणजे मग मला स्वातंत्र्य मिळालं किंवा मी फॉरवर्ड विचारांची आहे किंवा म्हणजे या 21व्या शतकामध्ये मी वावरते आहे असं होतंय, असं जर काही महिलांना वाटत असेल, तर तरी सुद्धा आपण आत्मपरीक्षण करण्याची फारच गरज आहे. कारण वैचारिक परिवर्तन हे मला असं वाटतं बोटावर मोजण्या इतक्या महिलांचं झालेलं आहे. आपण 21व्या शतकामध्ये वावरत असताना स्त्री स्वातंत्र्य भले मोठे-मोठे शब्द आपण वापरतो. खूप मोठे-मोठे बिरुद आपण लावून घेतो आणि म्हणजे नाही का महिला दिनाच्या निमित्ताने पण समजा जर भाषण करायचं झालं किंवा कोणाला काही बोलायचं झालं, तर मग टिपिकल असं असतं नाही का, महिलांच्या बद्दल स्तुती करणे, त्यांचं म्हणजे एक वेगळा त्यांना एक वेगळी बिरुद लावणे किंवा एक त्यांचा शब्दांचा एक साज चढवणे, त्या ह्याने एक दिवस फक्त बोलायचं आणि मग महिलांनाही असं वाटतं की अरे आपल्याबद्दल बोललं जातं, मग त्या सुद्धा हुरळून जातात आणि थोडंसं त्यांना म्हणजे आपण वेगळं असल्याचा थोडासा भास होतो, पण तो एका दिवसापुरता असतो. मला असं वाटतं महिला दिन जर आपल्याला जगायचा आहे तर प्रत्येक महिलेने आत्मपरीक्षण करणं फार गरजेचं आहे की आता या 21व्या शतकामध्ये आपण काय करतोय, आपण कुठं आहोत, आपण महिला दिन साजरा करतो म्हणजे नेमकं काय करतो. कारण बऱ्याच ठिकाणी म्हणजे सुशिक्षित महिला सुद्धा ज्या शिकलेल्या आहेत, ज्यांना ज्ञान आहे, आकलन आहे, कुठल्या गोष्टी करायच्या, कुठल्या गोष्टी नाही करायच्या हेही ज्या महिलांना कळतं, त्याही महिला म्हणजे एक काय म्हणता येईल त्याला की चौकटीमध्ये वागताना दिसत आहेत. म्हणजे त्या चौकटीच्या बाहेर त्यांना जायचंच नाहीये. म्हणजे महिलांची इति कर्तव्यता, म्हणजे महिला जर ती धन्य होत असेल किंवा ती भाग्यवान असं जर स्वतःला म्हणत असेल तर ती तेव्हाच होते जेव्हा तिचं लग्न होतं, जेव्हा तिला मुलं होतात. म्हणजे मग तिच्या आयुष्याची इति कर्तव्यता आहे का, हा सुद्धा आता विचार करणं गरजेचं आहे. कारण म्हणजे यामध्ये सुद्धा बराच फरक पडलेला आहे. आधीच्या महिलांचं म्हणजे जे लग्नाचं वय होतं ते 18, 20, 22 पर्यंत असायचं आणि आता ते वय सुद्धा वाढतंय, म्हणजे 30व्या वर्षी सुद्धा महिला लग्न करतायत. आणि मग हे सगळं जोखड पेलत असताना, जे पारंपरिक जोखड आलेलं आहे ते पेलत असताना हा विचार रुजणं प्रत्येकीमध्ये गरजेचं आहे की आपण ज्या समाजामध्ये वावरतो त्या समाजाचं आपण काहीतरी देणं लागतो. मग त्या समाजासाठी जर तुम्ही काहीतरी केलं तर मला असं वाटतं की खरंच प्रत्येकाचं आयुष्य हे सार्थकी लागल्यासारखं आहे. कारण आपण विचार जर केला की ज्या महामाता होऊन गेल्या, म्हणजे ज्यांनी ज्यांनी आपलं आयुष्य झिजवलं, ज्यांनी चौकटी बाहेरची कामं केली आणि म्हणजे त्यावेळी ती परिस्थिती नसताना सुद्धा त्यांनी ती कामं केली. म्हणजे त्यांनी तो काळ कसा होता, ज्या ज्या वेळी ज्या ज्या महिला होऊन गेल्या, म्हणजे माता जिजाऊ मासाहेब असतील की ज्यांनी आपल्या मुलाला लष्कराचं शिक्षण दिलं, त्यांना शिकवलं, त्यांना म्हणजे म्हणजे धैर्यवान कसं व्हायचं, शौर्यवान कसं व्हायचं, काय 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 शिकलं पाहिजे हे जिजाऊंनी त्या काळी शिवबांना शिकवलं. मग जिजाऊ म्हणजे त्या काळाच्या किती पुढं होत्या. आपल्याला माहिती आहे अहिल्याबाई होळकर यांनी सुद्धा त्या काळाच्या पुढचं कार्य केलेलं आहे. ज्या काळामध्ये त्या होत्या त्या काळाच्या पुढचं कार्य त्यांनी केलेलं आहे. आणि ह्या सगळ्या ज्या महामाता आहेत, रमाई असतील, सावित्रीमाई फुले असतील, सावित्रीमाई फुलेंच्यामुळं खरं तर महिला दिन मला असं वाटतं आपल्याला उपभोगायला मिळतोय, कारण त्या अगोदर तर महिलांना कुठल्याच प्रकारची काहीच संधी मिळालेली नव्हती. आणि सावित्रीमाई सुद्धा त्यावेळी त्या काळाच्या किती पुढं होत्या हा विचार आपण आज करणं गरजेचं आहे. मग आज आपण काय करतो, महिला म्हणून आपण महिला दिन साजरा करतो किंवा जे काय आपण वर्षभर वावरतो तर ते कसं वावरतो, तर आपण एक झापड लावल्यासारखं एक पारंपरिक पद्धतीने चालत असतो, त्याच्यापेक्षा वेगळा आपल्याला काही विचारच करायचा नसतो. किंवा मी त्याच्या पुढे असं जाऊन असं म्हणेन की महिलांनी आपल्याला एका चौकटीत बांधून घेतलेलं आहे, एक चाकोरीबद्ध जीवन ते जगत आहे. तर मला असं वाटतं की हे कुठेतरी थांबलं पाहिजे, हे कुठेतरी बंद झालं पाहिजे. महिलांनीच सगळ्या गोष्टींचा का भार घ्यायचा, महिलांनीच सगळ्यात पुढं पुढं का करायचं, का हे करायचं असतं की मीच मुलांनाही सांभाळते, मीच घरातलंही बघते, मीच बाहेरचंही बघते. आणि मग म्हणजे त्यांना ते बोलायलाही कुणी तयार नसतं की हा तू छान केलंय किंवा तू चांगलं काम करतेस किंवा तू खूप काळजी घेतेस, असं बोलायला सुद्धा महिलांना कोणी तयार नसतं. मग महिलांनी काय हे म्हणजे ह्याच्या बाबतीत विचार करणं फार गरजेचं आहे. कारण आपण संसारासाठी स्वतःला वाहून घेतो, स्वतःकडे लक्ष देत नाही. मग आज आपण बघतोय महिलांचं बऱ्याच प्रमाणामध्ये म्हणजे महिलांची एक अशी टेंडन्सी असते किंवा एक अशी मानसिकता असते की खूप जास्त झाल्याशिवाय सांगायचंच नाही. आजारी आहोत ना आपण, थोडंसं डोकं दुखतंय, जाऊ द्या थोडंसं डोकं दुखतंय, मग काय थोडीशी पेन किलर घ्यायची आणि आपलं शांत बसायचं. पण डोकं का दुखतंय, कशामुळं दुखतंय, त्याच्या पाठीमागचं कारण काय आहे ते जाणून घेणं आणि त्याच्यावर उपाय करणं हे गरजेचं आहे. म्हणजे ही मी एक नॉर्मल तुम्हाला एक उदाहरण सांगितलं, पण अशा समाजामध्ये बऱ्याच अशा महिला आहेत की ज्यांनी कुटुंबासाठी आपल्याला वाहून घेतलेलं आहे. मग आपली एवढीच इथे कर्तव्यता आहे का, जन्माला यायचं, म्हणजे आई वडील शिकवतात, शिकायचं, कुठंतरी नोकरी करायची आणि मग लग्न करायचं, मुलांना जन्म द्यायचा, संसाराचं करायचं, नोकरी करायची, ह्यातच म्हणजे ह्या याच्यात आपलं आयुष्य संपून जातं. शेवटी आयुष्याच्या संध्याकाळी आपल्याला काय मिळतं हा विचार आपण कधी केलाय का? समाजाचं आपण काहीतरी देणं लागतो हा विचार आपण कधी केलाय का? तर मला असं वाटतं की या आजच्या महिला दिनाच्या निमित्ताने प्रत्येक स्त्रीने हा विचार करणं गरजेचं आहे की आपल्याला पारंपरिकतेच्या बाहेर जाऊन काहीतरी करायचं आहे. पारंपरिक हे खूप चालू आहे, वर्षानुवर्ष तेच चालू आहे. मग त्याच्यातनं महिलांच्या बाबतीत काहीही साध्य झालेलं नाही. म्हणजे महिलांचे खूप प्रश्न आहेत, खूप सारे प्रश्न आहेत. म्हणजे साधा एक प्रश्न जर घ्यायचं झालं तर महिला घरातून बाहेर पडल्यानंतर त्यांना जर वॉशरूमला जायचं असेल तर साधी वॉशरूम सुद्धा बाहेर नसतात, उपलब्ध नसतात.
मग महिलांनी काय करायचं, कुठं जायचं, हा एक प्रश्न आहे. मग हा प्रश्न घेऊन सुद्धा आपण पुढे येऊ शकतो, सांगू शकतो, प्रशासनाचे डोळे उघडू शकतो किंवा मग हा एक विषय घेऊन हा एक मार्गी लागला पाहिजे, बाबा महिलांसाठी काहीतरी झालं पाहिजे. फक्त तू जेवली का, मी जेवली का, किंवा तुझा पगार किती, माझा पगार किती, किंवा तुझं घरचं काय चाललंय, हे प्रश्न एकमेकींना विचारण्यापेक्षा सामाजिक चळवळ जर आपल्याला राबवायची आहे तर असा एखादा मुद्दा घेऊन, असा एखादा विषय घेऊन आपण पुढे आलं पाहिजे आणि महिलांमध्ये हा अवेअरनेस वाढला पाहिजे. सामाजिक जीवनामध्ये वावरत असताना, जगत असताना, म्हणजे समाज बघत असताना मला बऱ्याचदा प्रकर्षाने असं जाणवलंय की समाजामध्ये म्हणजे हा एक फार गंभीर प्रश्न आहे असं मी म्हणेन आणि याबद्दल म्हणजे खूप खंत व्यक्त करावीशी वाटते की समाजामध्ये वावरत असताना स्त्रियांवर खूप शिव्या दिल्या जातात. आजकाल हे सगळीकडं म्हणजे सर्रास वातावरण झालेलं आहे की शिव्या द्यायच्या ह्या स्त्रियांवरूनच द्यायच्या, आईवरून, बहिणीवरून. आणि या पुरुष तर अग्रेसर आहेतच, पण महिला सुद्धा अग्रेसर आहे. काही बऱ्याच महिलांच्या बाबतीत मला असं जाणवलंय की एखाद्या वेळेस जर राग आला किंवा एखाद्याला काही सांगायचं असेल, त्या त्यावेळी त्या त्या गोष्टी घडत नसतील, तर महिला सुद्धा सर्रास शिव्या देतात आणि महिलांवरच शिव्या देतात. मग हे देत असताना आपण म्हणजे स्वतःला असा कधी प्रश्न पडत नाही का की हे कुठंतरी थांबलं पाहिजे? मग जागतिक महिला दिन साजरा करायचा म्हणजे एकच दिवस महिलांना म्हणजे छान छान बिरुद द्यायची, छान छान त्यांना वेगवेगळं काय काय घेऊन द्यायचं आणि झाला महिला दिवस, असं असतं का? म्हणून महिलांना माझी नम्रतेची विनंती असेल, महिलांसोबतच तमाम माझ्या बांधवांना सुद्धा, म्हणजे जे समाजामध्ये संवेदनशील लोक वावरत आहेत, संवेदनशील लोक जे समाजामध्ये वावरत आहेत त्यांना माझं खरोखर माझं आव्हान असेल, माझी नम्र विनंती असेल की आपण हे जे प्रकार आहेत हे प्रकार बंद केले पाहिजे. हे प्रकार जर मोठ्यांनी बंद केले नाहीत तर आता लहानांमध्ये सुद्धा सर्रास हे प्रकार वाढत आहेत. छोटी छोटी मुलं सुद्धा खूप शिव्या देत आहेत, खूप आई बहिणींवरून शिव्या देत आहेत. हे वातावरण एवढं गढूळ का झालेलं आहे, हे का होतंय असं? हा आपल्याच कर्माचा परिपाक मुलांमध्ये दिसतोय असं मला वाटतं. आणि म्हणून मग आपण जगत असताना, आपण वावरत असताना, आपण घरामध्ये असताना, आपण बाहेर असताना कोण आपलं अनुकरण करतंय हे आपण बघितलं पाहिजे, पाहिलं पाहिजे. सगळ्यात महत्वाचं म्हणजे घरात आपण वावरतो त्यावेळेस छोटी छोटी मुलं आपलं अनुकरण करत असतात आणि मग आपण काय बोललं पाहिजे?
आपण महिलांसोबत किती आदराने राहिलं पाहिजे, त्यांना किती मान सन्मान दिला पाहिजे. कारण आपण तर म्हणतो ना की महिला म्हणजे ही घराचा पाया, महिला म्हणजे ही घराची लक्ष्मी, असं जर आपण म्हणत असू तर मग तिच्यासोबत वागताना बोलताना हे सगळे थॉट्स कुठं जातात, तेव्हा का आपण तसं वागत नाही? मग याला मला असं वाटतं की कुठंतरी काहीतरी प्रमाणात महिला सुद्धा तेवढ्याच जबाबदार आहे. आणि म्हणून आपण स्वतः आपल्याला आदर दिल्याशिवाय, आपला सन्मान केल्याशिवाय समोरचा व्यक्ती आपला आदर करणार नाही, सन्मान करणार नाही, हेही तेवढंच खरं आहे. म्हणून महिलांनी समाजामध्ये वावरत असताना, घरात वावरत असताना आपलं अस्तित्व जपणं फार गरजेचं आहे. फक्त एक दिवस महिला दिन साजरा केला म्हणजे 10,000ची साडी घेतली आणि मग झालं, वर्षभर परत मग काही पाहण्याची गरज नाही. किंवा एखादा सोन्याचा दागिना घेतला महिला दिनाला, मग झालं आता महिला दिन साजरा झाला, तर असं नाहीये. समाजामध्ये किती ज्वलंत प्रश्न आहे जे म्हणजे बाहेर जे आपण बघतोय की वृद्धाश्रम आलेली आहे, ती कशामुळे आलेली आहे, का निर्माण झालेली आहे? तुम्ही तर म्हणता ना की तुम्ही म्हणजे आपण सगळेच असं म्हणतो की आपल्या आई वडिलांना आपण मानाचं स्थान देतो किंवा जे ज्येष्ठ लोक आहेत त्यांना जपलं पाहिजे, त्यांचा आदर केला पाहिजे. ते मोठी झाल्यानंतर ती लहान मुलांसारखी होतात. मग त्यांना म्हणजे आपल्या लहानपणी त्यांनी आपल्याला जपलं आहे, तर आपण आता त्यांना जपणं ही आपली जबाबदारी आहे, कर्तव्य आहे आपलं. मग हे कर्तव्य आपण कुठं विसरतो? बऱ्याच आता ह्या म्हणजे समाजामध्ये आत्ता मागचं एक 8-15 दिवसापूर्वीची गोष्ट आहे की ज्या स्त्रीने आपलं आयुष्य संपूर्ण आपल्या मुलांसाठी झिजवलं, म्हणजे ती तरुण असताना तिचा पती गेला, लहान मुलगा होता तिचा, एक मुलगा असेल एक 5-6 वर्षाचा किंवा फार फार तर 10 वर्षाचा, आणि 10 वर्षाचा मुलगा असताना त्या स्त्रीचा पती वारला. आणि मग त्या मुलाला घडवण्यासाठी तिने आपलं संपूर्ण आयुष्य झिजवलं. कुठं कुठं कामं केली तिने, सगळं आपल्या मुलाला सर्वस्व दिलं, त्याला शिकवलं, त्याला मोठ्या नोकरीवर म्हणजे नोकरी त्याला मिळाली. आणि मग लग्न झाल्यानंतर मग मुलाची काय जबाबदारी आहे? मग मुलांनी सरळ तिला घराबाहेर काढायचं, म्हणजे किती उद्विग्नता आहे ही. आणि त्या मुलाची बायको, तिला काहीच वाटत नसेल तिच्याबद्दल. एक स्त्री असताना सुद्धा स्त्रीबद्दल तुम्हाला म्हणजे उमाळा नाहीये, स्त्रीबद्दल तुम्हाला संवेदना नाहीये, तुम्हाला वाटत नाही काही. आणि ती म्हातारी बिचारी 70 वर्षाची ती म्हातारी की जिने आपलं संपूर्ण आयुष्य मुलासाठी घालवलं. तिने ठरवलं असतं तर ती दुसरं लग्न करू शकली असती, ती राहू शकली असती सुखामध्ये.
पण मग हा विचार करताना मुलांनी कसं वागायला पाहिजे, मग त्यांचं काय कर्तव्य आहे? म्हणजे हे किती ज्वलंत प्रश्न समाजामध्ये आहेत. मग याला कुठेतरी आपणच जबाबदार आहोत ना, आपल्यापासूनच ही सुरुवात होते ना. म्हणून मला म्हणजे ह्या महिला दिनाच्या निमित्ताने महिलांना एक विनम्र आव्हान करावंसं वाटेल, एक विनंती करावीशी वाटते की आपलं घर जपणं हे आपलं काम आहे. ज्या म्हाताऱ्यांनी, ज्या ज्येष्ठांनी आपल्याला घडवलं, आपल्याला हे जग दाखवलं, आपल्याला जगामध्ये आणलं, आपण जगतोय, आपण वावरतोय, आपल्यावर संस्कार केले, मग ह्याची परतफेड आपण अशा पद्धतीने करणार आहोत का? म्हणजे किती शोकांतिका आहे ही. मग या महिला दिनाच्या निमित्ताने हे जे प्रश्न आहेत हे मला असं वाटतं उजेडात आले पाहिजे. महिलांनी बसून याच्यावर तोडगा काढला पाहिजे. फक्त माझं घर, माझी मुलं, माझा संसार हे प्रत्येकच जण करतो, म्हणजे प्राणी सुद्धा तेच करत असतात. मग आपण जर मानव आहोत, आपल्याला जर डोकं आहे, आपण काहीतरी वेगळा विचार करू शकतो, आपण जर एवढे वैज्ञानिक नवीन नवीन प्रयोग करू शकतो, तर मग हा विचार माणसाचा माणसाच्या जवळचा विचार आपण का करू शकत नाही? मग हा फार महत्वाचा प्रश्न आहे असं मला वाटतं. म्हणजे आज आपण महिला दिन साजरा करत असताना किंवा या जगामध्ये वावरत असताना आपण बघतोय की एकच दिवस महिला दिन साजरा केला जातो आणि मग दुसऱ्या दिवशी लगेच म्हणजे ही सगळी बिरुदं त्या गाठोड्यात बांधून बाजूला ठेवली जातात आणि मग म्हणजे महिला त्यांचं त्यांचं काम करतात, पुरुष त्यांचं त्यांचं काम करतात आणि मग रस्त्याने जाताना ते त्यांचे म्हणजे ते वेगळं बोलणं, त्या शिट्ट्या वाजवणं, मग स्त्रीला फक्त एक मादी म्हणून बघणं हे कितपत योग्य आहे? याला कुठेतरी आळा बसला पाहिजे. आणि याला आळा तेव्हाच बसेल जेव्हा महिला जागृत होतील, महिला ज्यावेळेस एकत्र येतील, या विषयावर काहीतरी तोडगा काढतील, तेव्हाच हा प्रश्न मिटणार आहे, तोपर्यंत हा प्रश्न मिटणार नाही असं माझं वैयक्तिक मत आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की जे संवेदनशील लोक आहेत, जे समाजामध्ये आपण सगळे वावरतो, समाजाचं देणं लागतो असं ज्यावेळेस आपण म्हणतो, तेव्हा ह्या सगळ्या गोष्टींचा गांभीर्याने विचार करणं गरजेचं आहे. मुळात मला हा प्रश्न पडतो की स्त्री आणि पुरुष हे जर समान आहेत, संविधानाने जर त्यांना समान अधिकार दिलेले आहेत, सगळ्या क्षेत्रामध्ये जर त्यांना सगळ्याच गोष्टी सारख्या करून जगतायत किंवा समप्रमाणात होत आहेत, तर मग महिला दिवसच का असावा? का महिला दिवस साजरा केला जातो? एक दिवस फक्त शुभेच्छा देण्यासाठी? म्हणजे मला याही गोष्टीवर म्हणजे मला प्रश्न उपस्थित राहतो की वर्षातून एक दिवस महिला दिवस कशासाठी साजरा करायचा? का? काय कारण आहे? 21व्या शतकामध्ये आपण ज्यावेळेस जगतो, ज्यावेळेस आपण स्वतःच असं म्हणतो की स्त्री आणि पुरुष हे समान आहे, त्यांना समानतेचा अधिकार आहे, धर्माने जरी नाकारलेलं असेल तरी संविधानाने ते आपल्याला दिलेलं आहे. आणि मग बौद्ध ज्यावेळेस आपण स्वतःला म्हणून घेतो त्यावेळेस 2500 वर्षापूर्वी तथागतांनी पहिला जो मान आहे, पहिला जो अधिकार आहे किंवा समानतेचा हक्क जो आहे तो तथागतांनी पहिल्यांदा मिळवून दिला. आणि म्हणून आपण म्हणजे जगत असताना आता फार मोठा प्रश्न चालू आहे, म्हणजे आपल्या भारत देशामध्ये महाबोधी विहार मुक्त करायचा आहे, तोही या निमित्ताने विषय व्हावा असं मला वाटतं. कारण महाबोधी विहार ही बौद्धांची अस्मिता आहे. 2500 वर्षापूर्वी जो बौद्ध धम्म भगवान बुद्धांनी इथं रुजवला, सम्राट अशोकाने इथंच नाही तर संपूर्ण देशामध्ये आणि देशाच्या बाहेर सुद्धा हा बौद्ध धम्म नेला. त्यांचे वेगवेगळे स्तूप अनेक ठिकाणी त्यांनी निर्माण केले आणि मग इतके वर्ष झाले, मग तो कायदा का बदलला जात नाही आहे? काय कारण आहे याच्या पाठीमागं? याच्या पाठीमागं कारण एकच आहे की हा जो समाज विखुरलेला आहे, वैचारिकतेने विखुरलेला आहे, त्या समाजाने एकत्र येणं गरजेचं आहे आणि एकत्र हा ऍक्ट बदलणं गरजेचं आहे. कारण संविधानानुसार हे सगळे बदल झालेले आहेत, मग हाच एक बदल का होऊ नये? तर त्यासाठी हे जे ज्वलंत आज आंदोलन चालू आहे महाबोधी विहारासाठीच, मला असं वाटतं सर्वांनी त्यासाठी अग्रेसर होणं गरजेचं आहे. अग्रेसर म्हणजे वैचारिकतेने आंदोलन आपल्याला शांततेच्याच मार्गाने करायचं आहे. आपल्याला कुणालाही शिव्या द्यायच्या नाहीये, आपल्याला कुणालाही भाले तलवार घेऊन जायचंच नाहीये. कारण आताचा येणारा जो काळ आहे या काळामध्ये आपल्याला वैचारिकतेने हे बदल घडवायचे आहेत आणि त्यासाठी मला असं वाटतं की महिलांनी पुढाकार घेणं फार गरजेचं आहे. म्हणजे आपलं घर, आपला संसार, आपली मुलं हे आपलं चालूच आहे, हे आपण करणारच आहोत, त्याच्याशिवाय आपल्याला कुठं जायचंच नाहीये. पण तेही करत असताना हे जे सामाजिक प्रश्न आहेत ह्या सामाजिक प्रश्नांवर आपण बोललं पाहिजे, आपण वाच्यता केली पाहिजे. आपले जे कौटुंबिक प्रश्न आहेत ते बाजूला सारून या सामाजिक प्रश्नांवर आपण वाच्यता करणं आणि त्याच्यावर तोडगा काढणं हे आता काळाची गरज बनलेली आहे. आणि म्हणून या महिला दिनाच्या निमित्ताने मी तमाम भारतीय महिलांना असं आव्हान करेन, अशी विनंती करेन की हे जे सामाजिक प्रश्न आहेत आपले, हे सामाजिक प्रश्न आपणच सोडवणं गरजेचं आहे. त्यासाठी आपली जी वैचारिकता आहे, आपलं जे ज्ञान आहे, त्या ज्ञानाचा यासाठी उपयोग करावा असं मला वाटतं. आणि या आंदोलनामध्ये आपण सर्वांनी सुद्धा सहभागी होणं गरजेचं आहे. आणि या महिला दिनाच्या निमित्ताने मला असं वाटतं की आपण जर आत्मपरीक्षण केलं की मी काय आहे, मी कसं जगते आहे, मी पारंपरिकतेचा किती अवलंब केला आहे, मी वैचारिक परिवर्तन किती केलेलं आहे. कारण धम्मामध्ये जगत असताना सुद्धा बऱ्याच महिलांना कसं जगायचं ते कळत नाही, आपल्या मुलांवर कसे संस्कार द्यायचे ते कळत नाही.
मुलं जन्माला घालायला काही फार अक्कल लागते असं नाही, ते नॅचरल आहे, ते घडतच असतं. पण मुलं वाढवण्यासाठी मात्र अक्कल लागते, तिथंच आपलं शहाणपण लागतं. कारण मुलं कशी वाढवायची, त्यांच्या कलाकलाने कसं घ्यायचं, त्यांच्यावर काय संस्कार करायचे, मग त्यांना पोथ्या पुराणं वाचायला लावायची का? म्हणजे आता बऱ्याच महिला, बऱ्याच सुशिक्षित महिला सुद्धा तो इडियट बॉक्स समोर ठेवून आपली कामं करत असलेली दिसतात आणि त्याच्या शेजारी, आपल्या शेजारीच मुलं अभ्यास करत असतात. मग आपण काय त्यांना म्हणजे काय आदर्श काय देतोय मुलांना? म्हणजे आपण ते बघत बसलेलो आहोत, ह्याचा हिचा नवरा त्याच्यासोबत, तिचा नवरा ह्याच्यासोबत, म्हणजे असलं काय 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 काय. आणि चांगलं तर स्त्रियांच्या बाबतीत कधीच त्या टीव्हीवर दाखवलं जात नाही. नेहमी स्त्रियांच्या फक्त कुरघोड्या चालू चालू असतात. म्हणजे नणंद भावजाईबद्दल करते, बहीण बहिणीबद्दल करते, म्हणजे अशा सासू सुनेबद्दल करते, सून सासूबद्दल करते, अशा नेहमी काहीतरी कटकारस्थानं, कुरघोड्या. मग असा म्हणजे असा आपला हे मुलांसमोर आपल्याला प्रस्तुत करायचा आहे का? आपला रोल असा असावा का? हाही महिलांनी विचार करणं फार गरजेचं आहे. म्हणून आजच्या ह्या युगामध्ये आपल्याला जर मुलांना विज्ञानवादी घडवायचं असेल, आपल्याला जर मुलांना परिवर्तनवादी घडवायचं असेल, तर आपणही तसा अंगीकार करणं गरजेचं आहे. मुलांना शिकवणं, मुलांसोबत बसून आपणही अवांतर पुस्तकं वाचणं, अवांतर अभ्यास करणं, कारण हजारो पुस्तकं आहेत की जी आपण वाचू शकतो, ज्यातनं आपल्याला ज्ञान मिळतं. त्या टीव्ही समोर बसून कुठल्याही प्रकारचं ज्ञान आपल्याला मिळत नाही. उलट आपण वेगळ्या मार्गाला वळले जातो, आपल्या डोक्यात वेगळे विचार त्या माध्यमातून पेरले जातात. आणि म्हणून महिलांनी ह्या गोष्टीकडे लक्ष देणं फार गरजेचं आहे. आपल्या मुलांना चांगल्या पद्धतीने घडवणं, धम्माच्या मार्गावर नेणं, बौद्धिक विचार त्यांच्यामध्ये देणं, या विचारांची पुस्तकं वाचणं. बाबासाहेबांनी अनेक पुस्तकं लिहिलेली आहेत. छत्रपती शाहू महाराजांबद्दलची बरीच पुस्तकं आहेत. ज्योतिबा फुल्यांनी बरीच पुस्तकं लिहिलेली आहेत. सावित्रीमाई फुल्यांनी त्यांच्या खूप छान छान कविता त्या काळी लिहिलेल्या आहेत. खूप त्यांचं चांगलं वाचन आहे. मुक्ता साळवेंनी लिहिलेलं आहे. बऱ्याच महिलांनी लिहिलेलं आहे. आता नवीन महिला सुद्धा तयार होत आहेत, वैचारिकतेने तयार होत आहेत. मग आपण ह्या गोष्टी मुलांमध्ये रुजवणं फार गरजेचं आहे आणि या पद्धतीने मुलांना घडवणं, या पद्धतीने त्यांच्यावर संस्कार करणं हे फार गरजेचं आहे. कारण ही जी परंपरा आहे ही आपल्याला मोडीत काढायची आहे. महिला दिनाच्या दिवशी सुद्धा म्हणजे प्रामुख्यानं असं म्हणलं जातं की जिच्या हाती पाळण्याची दोरी ती जगाला उद्धारी, म्हणजे फक्त महिलांच्याच हाती पाळण्याची दोरी असली पाहिजे, ती पुरुषांच्या हाती कधीही गेली नाही पाहिजे, असं म्हणजे असं एक हेच करून ठेवलेलं आहे. असं झापडच महिलांना सुद्धा लावलेलं आहे आणि त्याच पठडीतनं हा समाज चालतोय. मग हे बदलणं कुठंतरी काळाची गरज आहे आणि त्यासाठी मला असं वाटतं की महिलांनीच पुढाकार घेणं आणि त्या पद्धतीने पुढे येणं गरजेचं आहे. तर महिला दिनाच्या निमित्ताने तमाम महिलांना मला एवढंच सांगावंसं वाटेल की आपले जे सामाजिक प्रश्न आहेत त्या प्रश्नांसाठी आपण उठलं पाहिजे, आपण कंबर कसून उभं राहिलं पाहिजे, सगळ्यांनी मिळून याच्यातनं काहीतरी मार्ग काढला पाहिजे आणि आपल्या संसाराच्या व्यतिरिक्त सामाजिक आपलं जे देणं लागतं त्या सामाजिकतेतून आपण सर्वांनी कंबर कसून उभं राहणं, सगळ्यांनी एकत्र येणं, महिलांनी वेगवेगळ्या विषयांवर चर्चा करणं हे गरजेचं आहे असं मला वाटतं. आणि या महिला दिनाच्या निमित्ताने मी तमाम भारतीय महिलांना शुभेच्छा देते आणि आपण सर्वांनी या विषयावर गंभीर विचार करावा आणि पुढे यावं असं मला वाटतं. प्रज्ञासूर आविष्कार कला प्रसारक मंच या माध्यमातून वेगवेगळ्या विषयांवर गाणी तयार करणे किंवा वेगवेगळ्या विषयांवर बोलणे, व्याख्यान देणे यासाठी म्हणजे वयाच्या 7व्या वर्षापासून हे चळवळीचं काम चालू आहे. तर या माध्यमातून कुणाला जुळायचं असेल किंवा संविधानाच्या माध्यमातून आपल्याला पुढे जायचं असेल तर आपण नक्कीच माझ्याशी संपर्क साधू शकता. महिलांनी नक्कीच पुढे येणं, वेगवेगळ्या माध्यमातून महिलांचे वेगवेगळे कार्यक्रम आपण राबवत असतो. तर असं जर कुणाला म्हणजे पुढे यायचं असेल, समाजासाठी काहीतरी करण्याची तळमळ असेल तर नक्कीच आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आणि आदरणीय आमचे राहुलजी खांडेकर दादा यांनी या निमित्ताने मला बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल त्यांचं मी मनपूर्वक अभिनंदन करते आणि माझे दोन शब्द इथं थांबवते. धन्यवाद. जय भीम.